खरं तर आता या सरकारचं डोकंच फिरलं आहे की काय असा प्रश्न पडावा. मित्र हो, राज्याच्या काही भागामध्ये पावसाचं संकट कोसळलं आणि अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली. ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून शेतकऱ्यांनी आक्रोश केला, आकांत केला, पण तो सरकारच्या कानापर्यंत पोहोचला तरी मनापर्यंत नाही पोहोचला. कोलमडून गेलेला शेतकरी सरकारी मदतीची अपेक्षा प्रतीक्षा करीत असताना मंत्र्यांनी मात्र आपलं राजकारण करून घेतलं. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यातही अनेकांनी राजकारण करण्यालाच अधिक महत्त्व दिलं. मित्रांनो, एकीकडे शेतकरी प्रति हेक्टर 50 हजारांची मदत करावी म्हणून मागणी करीत आहे, संपूर्ण कर्जमाफीची मागणी तर काय हो आहेच आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा तर भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्यातला महत्त्वाचा मुद्दा होता, विसरला. मग आता तो सुद्धा निवडणुकीचा जुमला होता की काय असं म्हणावं लागेल ना. खरं तर आता या सरकारचं डोकंच फिरलं आहे की काय असा प्रश्न पडावा. अहो, सरकारी मदत मिळावी म्हणून शेतकरी आक्रोश करतोय, आकांत करतोय, डोळे लावून बसलेला आहे सरकारच्या उदार हस्ताकडे आणि सरकार मात्र शेतकऱ्यांच्याच खिशावर दरोडा घालून शेतकऱ्यांनाच मदत करू पाहतंय. <laughs> मग याला शेतकऱ्याची थट्टा म्हणावी की सरकारच्या अकलीचे दिवाळे हो. काय तर म्हणे आता हे सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, या पूरबाधित अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शेतकऱ्यांच्याच खिशात हात घालणार आहे. आता एक नव्यानं निर्णय घेण्यात आला आहे मित्रांनो, पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्याकडून जास्तीची रक्कम कपात केली जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला देण्यासाठी शेतकऱ्याचाच खिसा. अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्याकडून प्रति टन 5 रुपये, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रति टन 10 रुपये असे एकूण प्रति टन 15 रुपये कपात करण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या ऊस गाळप संदर्भातल्या मंत्री समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या निर्णयामुळे आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यावर सरकारने जास्तीचा आर्थिक बोजा टाकल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचं आश्चर्य सुद्धा व्यक्त होत आहे. म्हणजे कसं आहे बघा, त्यांच्याच खिशातलं काढून घ्यायचं आणि त्यांनाच पुन्हा मदत म्हणून द्यायचं आणि आम्ही मदत केली शेतकऱ्यांना म्हणून पुन्हा आपला आपल्या पक्षाचा ढोल वाजवायचा आणि पुन्हा एकदा राजकारण साधायचं. अहो पण हे काय? अहो, ज्या केंद्र सरकारला महाराष्ट्र भरभरून देतो त्या केंद्र सरकारनं आता या शेतकऱ्यांसाठी मदत करायला हवी, अगदी सढळ हस्ते, पण केंद्र शासन अजूनही गप्प आहे. आणि महाराष्ट्र सरकार तर काय हो, फक्त काही ना काही बहाणे देत आहे, आश्वासनं देत आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी कुठूनही कसाही पैसा वळवला जातो. केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवली ना, मग शेतकरी मतदार नाहीत का? नको तिथं वारेमाप उधळपट्टी केली जाते. महाराष्ट्रावर असलेला कर्जाचा डोंगर अधिकाधिक उंच केला जातो, अधिकाधिक मोठा केला जातो. अहो, विकास कामं थांबली तरी चालतील, पण आज शेतकरी उभा करण्याची गरज आहे. शेतकरी वाचला तर महाराष्ट्र वाचेल. पण इथं तर त्यांना देण्यासाठी त्यांच्याच खिशात हात घालण्याचा हा कुठला प्रकार हो? मित्रांनो, शासनाच्या या निर्णयाला तुम्ही काय म्हणाल? तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल कदाचित तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा.